नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
केळसरच्या कन्या व अर्धांगिनी बाबांच्या प्रमुख आढाव शिलाताई, काळोखेताई, गावचे सर्व ग्रामस्थ, संपादक अरुण खोडे, रावसाहेबांना नाव नाही घेतलं तर माझ्यावर आलेले इतिहासकार श्रीमंत कोकाटे, सर्व पत्रकार मित्र, सर्व ग्रामस्थ. मला उशीर झाला, दिलगिरी व्यक्त करतो, कारण का श्रीमंतांना कार्यक्रमाला यायचं होतं, तसं मोहितेंनी त्यांना आमंत्रण दिलं होतं आणि अरुण खोडेंनी दिलं होतं. मी त्यांची वाट बघत हायवेला थांबलो होतो. ते बीडवरनं व्याख्यान देऊन तिकडनं आले होते. ते म्हणजे मला यायचं आहे, म्हणजे चला मी तुम्हाला घेऊन जातो. येताना ट्रॅफिक खूप होतं, प्रचंड. स्वतः सरांनी ट्रॅफिक बाजूला करून आम्ही इथपर्यंत पोहोचलो. मी काही जास्त बोलणार नाही, पण बाबांचं तर अख्खा जग जाहीर आहे, सर्वांना बाबा माहिती आहे. एक चारित्र्य संपन्न माणसाची एक विश्वसनीय प्रतिमा म्हणून संपूर्ण देशामध्ये सर्वसामान्य माणसाला भवानी पेठेतलं त्यांनी जे काही बघितलं, दीन दुबळ्यांचा जो काय अन्याय होता त्याच्याकरता आयुष्यभर तो त्यांनी लढा दिलेला आहे, तो तुम्ही सर्वांना माहिती आहे. पण तुमच्यातलीच भावकी, तुमच्यातले झेंडे साहेब काय ते मी जे 20 वर्षात बघितलं ते मी सांगणं गरजेचं आहे. त्यांनी त्यांच्या भाषणात ते स्वतःचं कौतुक करणार नाही म्हणून मी सांगायला पाहिजे. 2008 मध्ये दत्तोबा आलेत का? झेंडे दत्तोबांनी माझी त्यांची गाठ घालून दिली आणि माझी त्यांची त्यापासून 2008 पासून माझा त्यांचा परिचय, त्यांच्या सुख दुःखात तुम्ही कोणी नसाल एवढा मी झेंडे साहेबांच्या, ते रिटायर्ड झाले होते, निवृत्त झाले होते. त्यांच्याकडनं मी खूप काही गोष्टी शिकलो. राष्ट्रीय एकात्मता, जाती धर्म मानाचे आणि ते सर्व गोष्टी भरून भरून आहे झेंडे साहेबांची. त्यांच्या वडिलांनी त्यांना भवानी पेठेत नेलं आणि तिथनं त्यांचा शालेय प्रवास चालू झाला. 3 भाऊ बहिणी, सर्वात उंचा पोरा धिप्पाड असा झेंडे साहेब होते. आणि ते ठरवलं होतं की काहीतरी वेगळं करायचं. मी नाही सांगत, त्यांनी जे मला सांगितलं ते मी तुम्हाला सांगतो. मी रात्री 2-2 वाजेपर्यंत त्यांच्यावर गप्पा मारल्यात मुंबईत तिथं, आणि काहीतरी करायचं बाबा मी असं ठरवलं. आणि म्हणून मी ठरवलं की आपल्याला पोलीस खात्यात जायचं, PSI व्हायचंय. आणि त्या दृष्टिकोनातनं मेहनत मेहनत त्यांनी सगळी चालू केली. त्यांनी सगळ्या गप्पा सांगितल्या असेल, गावाकडे आलं कसं पोहलो, विहिरीत काय काय केलं काय नाही सगळे केलं. आणि ज्यावेळेस परीक्षा देत होते त्यावेळेस त्यांचं एक प्रेम भवानी पेठेमध्ये एक डॉक्टरांची मुलगी होती समोर, त्यांच्याशी झालं. त्यांच्या जातीची नव्हती, प्रचंड विरोध झाला. गावात याच होतो आंतरजातीय विवाहाला. एका धनगर समाजातल्या मुलीशी त्यांनी विवाह केला. काय केला? विवाह. त्याची गोष्ट मी त्यांनी सांगितलेली मी सांगतोय, माझ्या मनाचं काहीच सांगत नाही.
जसे आपल्याकडचे टिळेकर साहेब PSIला तुमची काय म्हणतात भरती झाली, मग ट्रेनिंगला जावं लागतं. कुठे जाता, कुठे गेला होता तुम्ही ट्रेनिंगला? नाशिकला. तसे झेंडे साहेब नाशिकला ट्रेनिंगला गेले. उंच पुढे सगळे स्पर्धेत एक नंबर. आणि बाईंचा फोन आला की माझं लग्न जमतंय, तू शब्द दिलेला आहे आणि शब्द नाही पाळला तर माझा वडील दुसऱ्याशी लग्न करेल. रात्रीचे निघाले ट्रेनिंग स्कूलमधनं. आता आपल्याकडे अनेक PSI झाले, तर ट्रेनिंग स्कूलमधनं बाहेर येणं अवघड असतं. टिळेकर साहेब का नाही सोपं आहे. तिथनं त्यावेळेस काय रेल्वे गाड्या नव्हत्या, कसे आले काय आले त्यांनी वेगळा प्रवास आहे. लग्न केलं आणि बायकोला घेऊन नाशिकला गेले. बरोबर ना साहेब, चुकलंय का काय? आणि नंतर तक्रार झाल्या, सासऱ्यांनी तक्रार केली माझी मुलगी नेली म्हणून. खात्यांनी त्यांना ट्रेनिंग मधनं सस्पेंड केलं. काय केलं? दिलेला शब्द माघार नाही. आणि मग बरेच काही त्यांनी कागदोपत्री सगळं करून परत त्यांना खात्यामध्ये गेले आणि मग त्यांची पोस्टिंग मुंबईला झाली. आणि अतिशय कर्तव्य दक्ष, जे काही तुम्ही अंडरवर्ल्ड बिंडरवर्ल्ड बघतात ते सगळं त्यांनी त्यांच्या हाताखालनं माया डोळे बिळे सगळे काही सगळे जेवढे काही गुन्हेगार ते त्यांच्या हाताखालनं झालेले. जी काय दंगल झाली होती मुंबईमध्ये 92 साली, कुठल्याही अधिकाऱ्याची ताकद भायखळ्यामध्ये जायची नव्हती. स्वतः झेंडे साहेब बिना हेल्मेटचे आत घुसले आणि तिथं त्यांची पोलिसांची व्हॅन होती, ती जाळायचा प्रयत्न काही समाजकंटकांनी केला होता. त्याच्यात त्यांचे जवळजवळ 20-22 पोलीस अधिकारी होते. जसे आता मध्यंतरी अडकले होते, कोणी गेलं नाही सोडवायला, तसाच ते हुतात्मे झाले असते. त्यांना वाचवण्याचं पूर्ण श्रेय झेंडे साहेबांना आहे. 3 राष्ट्रीय पदकं दिली त्याच्याकरता त्यांना. किती? आणि अनेक महाराष्ट्रातले PSI त्यांचे विद्यार्थी आहेत. त्यातले एक टिळेकर साहेब आहेत, इसाक बागवान, बरोबर ना, जे अत्यंत कर्तव्यदक्ष असे मुंबईत झाले, त्यांनाही राष्ट्रीय पुरस्कार मिळाले बारामतीचे, तेही झेंडे साहेबांचे विद्यार्थी. असे हे झेंडे साहेब खऱ्या अर्थानं जातपात काय मानत नाही, देवधर्म काही नाही, मानवता हाच त्यांचा देवधर्म. सामान्य माणूस सामान्य माणसाला मदत करायचं, जातीपातीचं राजकारण करायचं नाही. घरात मुलीने ठरवलं आंतरजातीय विवाह करायचा, त्यालाही त्यांनी संमती दिली, मुलालाही दिली, मोठ्या मुलालाही दिली आणि सर्वांना एकत्र घेऊन आज झेंडे साहेब वयाच्या किती 88 वर्षामध्ये ते आहेत. अतिशय स्वतःच जसं दादांचं अतिशय कमी हार्ट चालतं तसं त्यांचंही जवळजवळ 7-8% हार्ट चालते. मध्यंतरी मला फोन आला होता, बाबा असं असं झालंय, म्हटलं काय काळजी करू.
पहाटे 5ला एक दिवशी फोन आला, बाबा बाई गेली. मी गेलो तिथं बसलो, हात धरला, काय नाही सगळं संपलं म्हटलं. त्याच्यात नाही त्यांनी उभारी मारली. 3 वर्षापूर्वी पहाटे 3 वाजता अत्यंत फिजिकली फिटनेस असणारा त्यांचा जावाई फडके साहेब गेले. 4ला फोन आला, गेलो हॉस्पिटलमध्ये, आम्ही प्रयत्न केला, झेंडे साहेबांनी खूप प्रयत्न केला, पण यश आलं नाही. सर्व नातवंडांना घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने आता मध्यंतरी त्यांना डॉक्युमेंटरी करायची ती मला आले म्हटले, विचारलं वीर, म्हटलं साहेब तुमचंच आहे, तुम्ही घेऊ शकता. त्यांनी केलं. मला म्हणजे पोहायचे, म्हटलं आता या वयात पोहणार, एवढं धाडस आहे, अत्यंत धाडसी माणूस. चार्ल्स शोभराज बिबरा ते असे अनेक गुन्हेगार त्यांनी पकडले. एक उदाहरण आहे चार्ल्स शोभराज, आंतरराष्ट्रीय गुन्हेगार, त्याला कोणी पकडू शकलं नाही, त्याला झेंडे साहेबांनी दोनदा गोव्यामध्ये पकडलं. आणि मला सांगितलं अशा अशा हॉटेलमध्ये, मी एक दिवशी असंच गोव्याला गेलो होतो तात्या गुलाब तात्या, आणि बघितलं तर तिथं ते सगळं तसंच्या तसं त्या हॉटेलवाल्यांनी ठेवलेलं आहे. झेंडे साहेबांचे फोटो, ते कागदपत्र, त्यांनी ते फोटो बिटो सगळे तिथे लावलेले. अतिशय चांगला संग्रह त्यांच्याकडे आहे. आणि आत्ते आणि मामे भावाचं काय नातं असतं ते मला माहिती आहे. बाबा तुमच्याबद्दल खूप अभिमान आणि आदर आहे आम्हाला, पण माझ्यापेक्षाही झेंडे साहेबांना तुमच्याबद्दल खूप आदर आहे. कधी आदराने त्यांनी तुमचं नाव, नेहमी त्यांनी तुमचं नाव आदराने घेतलं. तुम्ही आजारी होता त्यावेळेस ते म्हटले मला काही नाही, मला बाबाला भेटायला जायचे, आजारी सह्याद्रीमध्ये. रावसाहेबांना तुमच्या कार्यक्रमाला येणार होते बाबा, पण नाही येऊ शकले, कारण का ते त्यांच्या पाठीच्या मणक्याचं ऑपरेशन झालेलं. ते जे काय जाणवतं ना ते झेंडे साहेबांना जाणवतं, ते मी त्यांच्या फोनवरनं ह्याच्यात नाही. अशा तुमच्यातले एक कर्तबगार पुरुष मुंबईमध्ये ज्यांनी घालवलं, अंधश्रद्धेला थारा नाही तात्या, अंधश्रद्धा हा थारा नाही झेंडे साहेबांच्या ह्याच्यामध्ये. स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या आत्मविश्वासावर त्यांचा प्रचंड विश्वास आहे. उद्या सकाळी बेंगलोरला मुलाला भेटायला चाललेले आहेत. मी म्हटलं साहेब काय गणपतीला चाललं की नाही रे बाबा, काही लिखाण राहिलेलं आहे, काही गोष्टी अपूर्ण राहिल्या त्या पूर्ण करायच्या. असे तुमच्यातली तुमचीच एक भावकी त्यांनी संपूर्ण देशामध्ये नाव कमवलं. आजही तिहार जेलमध्ये झेंडे साहेब, तिथल्या अधिकाऱ्यांना कोण घाबरत नाही, पण झेंडे साहेबांचं नाव आज तिहार जेलमध्ये की ह्या चार शोभराला पकडणारा कोण, तर मुंबईचा आहे झेंडे साहेब. असे झेंडे साहेब तुमच्या आमच्यातले आज इथं आलेले आहेत. लोकसंख्या किती आहे, काय कौतुक होतो, काय लावलं याच्यातले नाही, समाजाच्या विचारसरणीची माणसं आहेत, ही समाजाला काहीतरी देणारी माणसं आहेत, ही समाजाकरता लढणारी माणसं आहेत. बाबा भवानी पेठेत असल्यामुळे त्यांना तिथल्या हमाल कष्टकऱ्यांचे दुःख जाणवलं, त्यांच्यावर होणारे अन्याय जाणवले, त्याच्याकरता वाचा फोडण्याकरता संपूर्ण आयुष्य त्याला त्यांनी प्रेरित.
रिक्षावाले असतील, कष्टकरी असतील, दीन दुबळे असतील, आम्हाला ह्यांना त्यांनी अतिशय प्रेम, आपुलकी, माया आणि समाजामध्ये न्याय मिळवून द्यायचं काम या भारतामध्ये कोणी केलं असेल तर ते बाबांनी केलं. मला खूप गोष्टी झेंडेचं मला कधी कधी वाटतं मी लिहावं त्यांच्याबद्दल, पण त्यांनी स्वतः ती डॉक्युमेंटरी झाली. आता त्यांचा झेंडे नाव, तुम्हाला अभिमान पाहिजे, आपल्या झेंडे नाव कुणाचं नावाचा पिक्चर नाही, पण झेंडे नावाचा पिक्चर आला. त्यांनी नाही लिहिलं मधुकर झेंडे, त्यांनी सांगितलं फक्त झेंडे लावा. एवढा मोठ्या मनाचा माणूस आहे तात्या. काय सांगितलं मला माहिती आहे, ज्या दिवशी ते आले त्यांनी सांगितलं फक्त झेंडे नाव लावा, बाकी काय लावू नका. आणि तुम्ही आवर्जून बघा, असा कर्तबगार माणूस आपल्या या भूमीमध्ये आहे, या ऐतिहासिक भूमीमध्ये आहे. आणि आज त्यांनी इच्छा प्रकट केली. मला मला माहीत नव्हतं, मला झेंडे साहेबांनी सांगितलं असा असा कार्यक्रम आहे. मी आणि कोकाटे साहेब एका ऑफिसमध्ये काम करत बसलो असतो. अरुण कोरेंची माझी काय ओळख नव्हती, तिथं भेटले आणि ते दुसऱ्या एका भोसल्यांना सांगत होते, काय नाव त्यांचं? भोसले प्रभाकर रावांना सांगत होते की अरे मला पुढच्या महिन्यात खूप काम आहे, मी नाही, मला असं असं बाबांच्या आजोळी जायचे, तिथलं सगळं बघायचं. मी बघत ऐकत होतो, ते सगळे सांगत होते मला संपूर्ण. ते म्हणलं, मी म्हटलं कोरे साहेब तुम्हाला एवढी झेंडेवाडी कशी काय माहिती? बाबांचं आजोळ आहे. मग मी त्यांना माझी ओळख सांगितली. अरे वा वा, बरं झालं. आणि अरुण खोडे साहेब तुमच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे. तुम्ही समाज प्रबोधनाची खूप चांगल्या पद्धतीने काम करता. रावसाहेबांबद्दल काय बोलत नाही, कारण का ते आमचे गुरुच आहेत, त्यांनी मला बोलायला शिकवलं आणि म्हणून मी बोलतो. अशी ही थोर माणसं आज आपल्यामध्ये आले. त्यांची खिशे रिकामे आहेत, त्यांच्या खिशांमध्ये काहीच नाही. त्यांचे 11,000 रुपये म्हणजे आजचे 11 कोटी रुपये आहेत. बाबा इथले सगळी मुलं सगळेजण आर्थिकदृष्ट्या संपन्न आहेत, सगळे चांगले आहेत, पण जरा अंधश्रद्धेमध्ये अडकलेत. बरं झालं तुम्ही समाज प्रबोधन केलं, काकाची गरज होती. माझ्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीने, अतिशय चांगल्या शब्दांमध्ये श्रीमंत तुम्ही बोलू शकता. तुम्हाला देवाने देणगी दिली आणि तुम्हाला बाबांबद्दल खूप आदर आहे. ते म्हणजे मला कसल्याही परिस्थिती या कार्यक्रमाला जायचं आणि म्हणून मला ते लेख दाखव, तुम्हाला एक पाठवलेला नाही, मी त्याच्यात सगळं वाचत नाही, थोडंच वाचतो. नाही, बाकीचं गाळू आपण, जे नको आहे ते गाळलंच पाहिजे. समाजाला पाहिजे तेवढं देण्याची गरज नाही. तर तुम्ही वाचून दाखवा नाही तुमच्या ह्याच्यात. नाही नाही नको, तुम्ही तुमचं वाचा सांगता, तुम्ही नाही. मला गाडीत त्यांनी दाखवलं की धाराशिवच्या एका माणसाने त्यांना त्यांचं ते कुठेतरी तुम्ही ते कार्ड पाठवलंय, पेपर काहीतरी नाही का, निमंत्रण पत्रिका, त्याच्यावरनं ती वाचल्यावर त्यांना एका माणसाने लिहिलंय की तुम्ही अत्यंत चांगल्या माणसांच्या सत्काराला जात.
की दोघंही देव आहेत, समाजामध्ये परिवर्तन घडवणारे बाबा आणि मधुकर झेंडे, आणि त्यांचा सत्कार एका संत माणसाच्या हातनं होतोय असा तो लेख त्यांनी लिहून पाठवला. गाडीत येत असताना मी नाना तो वाचला सगळा, नंतर तुम्ही वाचा, त्यातल्या काही जरा आहेत ते गाळायला सांगितले मी त्यांना, म्हटलं गाळा तुम्ही, काही गोष्टी का बोलणार नाही. काळोखेताई इथं आलेले आहेत, त्यांचं हास्य त्यांना जुन्या आठवणी इथं वडिलांबरोबरच्या आठवत असतील. आणि अतिशय माया प्रेम, धन्य आहात तुम्ही मधुकर झेंड्यांच्या मागे इतक्या प्रामाणिकपणे तुम्ही उभे आहात. त्यांचे भाचे इथं आलेले सगळे, आम्हाला खूप अभिमान आहे. तुम्हाला मी खूप वेळा म्हणजे मी झेंडे साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही जे सांगताय ते आता राहिले नाही, लोक वेगळ्या दिशेने चाललेले. नाही म्हणजे दिशा सोडून जमणार नाही, दिशा ही राहिलीच पाहिजे. आणि बरं ना जगताप बसा बरं आपल्या शिवसेनेचे, या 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 वर वर, अरे ये बाळा वर बसा, वर बसा, पाहुणे आहात तुम्ही आमच्या गावात, मी खाली बसा. असे अनेक जण इथं आलेले आहेत, यांच्यापासून तुम्ही प्रेरणा घेतली पाहिजे. झेंडे साहेब कुठला क्लास बीस लावला होता का तुम्ही त्यावेळेस MPSC pass व्हायला? पण मनामध्ये प्रचंड आत्मविश्वास होता. ते तुम्ही सांगायला पाहिजे मुलांना, जा स्पर्धा परीक्षेत जा, थांबू नका. काहीच नव्हतं त्यावेळेस, ठरवलं होतं जिद्दीने त्यांनी. त्यांनी मला सांगितलं ते कशा उड्या मारायच्या, कसे त्यांचं घर होतं, कसं होतं त्यावेळेस काहीच नव्हतं. त्यांचे वडीलही समाजवादी विचारसरणीचे, दादाही समाजवादी विचारसरणीचे. दादांनी अजून त्यांचा बाबा विचार बदललेला नाही, तोच विचार आहे. घटना घडतात, जातात, येतात. आणि खरंच दत्तोबा तुमचे आभार मानतो, तुम्ही एका चांगल्या माणसाची मला त्यावेळेस ओळख करून दिली आणि माझ्यामध्ये परिवर्तन खूप मोठ्या प्रमाणावर मधुकर झेंडे साहेबांमुळे झालं. अत्यंत चांगल्या गोष्टी त्यांच्यापासून शिकलो, वागलो. समाजामध्ये कसा स्वतःचा आत्मविश्वास कसा पाहिजे ते पाहिजे. असा एकही दिवस 20 वर्षातला नाही की त्यांचा मला मेसेज आलेला नाही. असा 20 वर्षात एखाद्या मी कंटाळतो कधी कधी, मी पाठवत नाही, पण असा एकही दिवस नाही की त्यांनी मला मेसेज म्हणजे ते काही गुड मॉर्निंग नाही मला पाठवत. जगामध्ये काय काय चांगल्या गोष्टी होत असतात त्या चांगल्या गोष्टींबद्दल ते लेख लिहिलेले असतात, चांगल्या चांगल्या माणसांचे लेख, चांगली चांगली पुस्तकं असतात, ते मला पाठवत असतात, सांगत असतात बाबा वाच, काय संशोधन झाले जगामध्ये ते मला पाठवत असतात. ही नवीन नवीन संशोधनं झालेली आहेत. आज 20 वर्ष त्यांचा त्या मला व्हॉट्सअपवर दिवसात कधी कधी दोनदा पाठवतात. आणि साहेब तुमच्यामुळे खूप काही शिकलो. वडिलांचे आशीर्वाद तर आहेच, पण तुमचेही वडिलांनी एवढेच मला आशीर्वाद आहे.
एवढे तुम्ही चांगले संस्कार वडिलांच्या नंतर तुम्ही माझ्यावर केलेले, ते मी आयुष्यभर कधी विसरणार नाही. तुम्ही जे काही व्हॉट्सअपवर मला लेख लिहून पाठवत असतात, जे काही गोष्टी सांगत असतात, ते मी या लोकांना सांगायचा प्रयत्न करत असतो. कोणी घेतं, कोणी घेत नाही. आणि म्हणून मी आवी कुठे गेला का नाही आला आवी? म्हणून मी आवीला सांगितलं, तुझं नाही जमलं पण तू झेंडे साहेबांच्या, तुझ्या मुलाला झेंडे साहेबांसारखा कर, म्हणून त्याला चांगल्या शाळेत पाठवा, हे करा, या सगळ्या गोष्टी मी सांगत असतो. तुम्ही दोघं जण इथं आलात, एक गतवैभव तुमच्या समोर, ते सगळं डोळ्यासमोर जात असेल. बाबांचं काम खूप थोर आहे. मी बोलणं म्हणजे खूप छोटी गोष्ट आहे. मी बोलणं म्हणजे नाही, त्यांची उंची खूप मोठी आहे बाबांची. देशामध्ये त्यांचे एवढं काम निस्वार्थीपणे कोणी केलेलं नाही. कशाची अपेक्षा न करता समाजामध्ये काम करणारी अशी माणसं आता दिवसा कंदील घेऊन पण सापडणार नाहीत. धन्य आहे आज त्यांच्याबद्दल चार शब्द बोलायची मला संधी प्राप्त झाली. मी तुमच्या दोघांचं या गावकऱ्यांच्या वतीने स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.